महाभारत युद्ध कुरुक्षेत्र मैदानामध्ये का लढले गेले? आपल्याला सगळ्यांना हे माहीतच आहे की महाभारत युद्ध कुरुक्षेत्रामध्ये झाले होते, ज्यामध्ये पांडव जिंकले होते आणि धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनला भगवद्गीतेचे ज्ञान दिले होते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, या भावांमध्ये महाभारत युद्ध कुरुक्षेत्राच्या मैदानामध्येच का लढले गेले, कोणत्या दुसऱ्या ठिकाणी का नाही? चला तर मग पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. याविषयीची माहिती आपल्याला वेगवेगळ्या धर्मग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या कथांमधून मिळते. यामधील तीन कथा प्रमुख आहेत. एक, पहिल्या कथेनुसार जेव्हा कौरव आणि पांडवांमध्ये महाभारत युद्ध निश्चित झाले होते, तेव्हा भगवान श्रीकृष्णांना ही चिंता सतावू लागली, या युद्धासाठी कोणतीही जागा निवडावी ज्यामध्ये भाऊ-भाऊ एकमेकांबरोबर लढू शकतील आणि हे युद्ध समाप्त होईल. असा विचार करून त्यांनी त्यांच्या दूतांना प्रत्येक दिशेला अशा जागेचा शोध घेण्यासाठी पाठवले जिथे महायुद्ध कोणत्याही अडथळ्याशिवाय होऊ शकेल. काही दिवसांनंतर भगवान श्रीकृष्ण यांच्याजवळ एक दूत आला आणि म्हणाला, हे वासुदेव, मी एक जागा पाहिली आहे जी कौरव आणि पांडवांमध्ये होणाऱ्या युद्धासाठी उपयुक्त आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्या दूताला विचारले, हे वत्स, तू तिथे असे काय पाहिले ज्यामुळे हे सिद्ध होईल की ती जागा महाभारत युद्धासाठी योग्य आहे? तेव्हा दूत म्हणाला, हे नारायण, तुमच्या आज्ञेनुसार युद्धाच्या उपयोगी भूमी शोधत मी कुरुक्षेत्रावर पोहोचलो. तिथे मी पाहिले की दोन भाऊ एकमेकांबरोबर शेतावरून भांडत होते. मोठा भाऊ त्याच्या छोट्या भावाला शेताच्या बांधातून वाहणारे पाणी थांबवण्यासाठी सांगत होता, पण त्याचा छोटा भाऊ सारखा सारखा पाणी थांबवण्यासाठी नकार देत होता. हे ऐकून त्याचा मोठा भाऊ रागाने लाल झाला आणि त्याने त्याच्या छोट्या भावाला सुरा खुपसून मारले आणि त्याच्या मृत शरीराने तुटलेल्या बांधातून वाहणारे पाणी थांबवले. हे प्रभू, ते पाहून मला समजले की भविष्यामध्ये होणाऱ्या कौरव आणि पांडवांमधील युद्धासाठी ही जागा चांगली आहे. दूताचं बोलणं ऐकून भगवान श्रीकृष्ण हसले आणि मनामध्ये विचार करू लागले. आणि विचार केल्यानंतर जेव्हा भगवान श्रीकृष्ण निर्धारित झाले की कुरुक्षेत्र भूमीच्या संस्कारांमुळे भावाभावांमध्ये कधीही दुरावा येऊ शकत नाही, भलेही कितीही मृत्यू झाले तरीही, तेव्हा त्यांनी हे युद्ध कुरुक्षेत्रावर करण्याचे घोषित केले. 2. दुसऱ्या कथेनुसार एकदा कौरव आणि पांडवांचे पूर्वज कुरुक्षेत्र भूमीची नांगरणी करत होते, तेव्हा इंद्रदेव तिथे पोहोचले.
आणि त्यांनी राजा कुरूला विचारले, हे राजन, तुम्ही या भूमीची नांगरणी का करत आहे? तेव्हा राजा कुरु इंद्राला म्हणाले, हे देवेंद्र, माझी इच्छा ही आहे की जो कोणी या भूमीवर मारला जाईल किंवा मृत्यूला प्राप्त होईल तो सरळ वैकुंठाला जावा. कुरूच्या तोंडून असे बोलणे ऐकून इंद्र हसू लागले आणि कुरूची चेष्टा करत स्वर्गलोकी परत गेले. स्वर्गात गेल्यानंतर त्यांनी हे सगळं बोलणं देवतांना सांगितलं. तेव्हा ब्रह्मदेव इंद्रदेवांना म्हणाले, हे इंद्र, तू परत एकदा कुरूजवळ जा आणि त्यांना सांगा की तुमची ही इच्छा पूर्ण होऊ शकत नाही. पण जर कोणीही पशु पक्षी किंवा मनुष्य अन्न पाण्याचा त्याग करून किंवा युद्धादरम्यान या जमिनीवर मृत्यू प्राप्त करेल तर तो स्वर्गाचा भागीदार असेल. ब्रह्मदेवांच्या आज्ञेनुसार इंद्र कुरूजवळ परत आले आणि त्यांना ब्रह्मदेव जे बोलले ते सांगितले. तेव्हा राजा कुरु इंद्रदेवांना म्हणाले, हे इंद्रदेव, परमपिता ब्रह्मदेवांनी जे सांगितलं ते मला मान्य आहे आणि तसेच होईल. असं मानलं जातं की भीष्म पितामह आणि भगवान श्रीकृष्ण यांना या गोष्टी माहीत होत्या आणि त्यामुळेच महाभारत युद्ध कुरुक्षेत्रावर लढले गेले. 3. या दोन कथांव्यतिरिक्त धर्मग्रंथांमध्ये कुरुक्षेत्रावर घडलेल्या महाभारत युद्धाविषयी एक तिसरी कथा आहे, जी श्रावणकुमारशी जोडलेली आहे. एकदा श्रावणकुमार त्याच्या आईवडिलांना कावडमध्ये बसवून तीर्थयात्रेसाठी निघाले आणि खूप तीर्थक्षेत्री फिरल्यानंतर एक दिवस श्रावणकुमारच्या मनात विचार आला, आई वडिलांना पायी चालवावं. असा विचार करून श्रावणकुमारने कावड बाजूला ठेवली आणि आई वडिलांना पायी चालायला सांगितले. मुलाने सांगितल्यामुळे श्रावणकुमारचे आई वडील आंधळे असले तरीही पायी चालू लागले. आणि जेव्हा ते कुरुक्षेत्र भूमीवर पोहोचले तेव्हा ते श्रावणकुमारला म्हणाले, मुला, जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढं ही भूमी पार करू. आणि ते दोघं भरभर चालू लागले, ज्यामुळे दोघांच्या पायांना जखमा झाल्या. ते पाहून श्रावणकुमारला मनातल्या मनात खूप पश्चाताप होत होता आणि त्यानंतर त्यांनी परत आईवडिलांना कावडमध्ये बसवले. तेव्हा श्रावणकुमारचे वडील म्हणाले, मुला, यामध्ये तुझा काहीही दोष नाही. ही भूमी अशीच आहे, कारण खूप वर्षांपूर्वी या भूमीवर मय नावाचा राक्षस राहत असे आणि त्याने जन्म घेताच त्याच्या आईवडिलांना मारले होते. त्यामुळे या भूमीचे संस्कार असे झाले आहेत. या कथांव्यतिरिक्त महाभारताच्या वनपर्वामध्ये कुरुक्षेत्र भूमीचे महत्त्व विस्तारपूर्वक सांगितले आहे, ज्यानुसार कुरुक्षेत्र भूमीवर येऊन पापी जीवसुद्धा मुक्त होतो. एवढेच नाही तर कोणत्याही माणसावर या भूमीतील धुळीचा एक कणही पडला तरीही तो पापमुक्त होतो. या व्यतिरिक्त नारद पुराणांमध्ये सांगितले आहे की कोणत्याही जीवाचा या भूमीवर मृत्यू झाला तर त्याला परत या मृत्यू लोकामध्ये जन्म घ्यावा लागत नाही. आणि हेच कारण आहे की भगवद्गीतेच्या एका श्लोकामध्ये कुरुक्षेत्राला धर्मक्षेत्र म्हटले आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.